रामकृष्ण हरी भावांनो, आज विठ्ठल केसरी दोन हजार पंचवीसच्या मैदानाला सुरुवात झालेली आहे. ज्या नावाने मैदान आहे त्यांचाच म्हणजे विठ्ठल नानांचा तेजाभाई आणि दिवाण्याचा गट क्रमांक किती? तर आज ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. बरेच जण चर्चा करत आहेत नक्की गट क्रमांक किती. तर भावांनो, गट क्रमांक चाळीसमध्ये तेजा आणि दिवाणाची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. या गाडीला चांगला स्पीड लागतो. जेव्हा जेव्हा गाडी येते एकत्र तेव्हा एक दोन नंबरमध्ये राहत असते. असाच हा तेजा दिवाना आज आपल्याला गट क्रमांक चाळीसमध्ये पलताना दिसेल विठ्ठल केसरी मैदानात. आणि बकासूरने चांगल्या रीतीने गट पास केलेला आहे. बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा. गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला ही जोडी पळताना दिसली. चांगल्या रीतीने स्पीड प्राप्त झाला गटाला. सेमीला अजून वाढून पळतील ही जोड. सेमीला स्पीड चांगलाच लागतो. गेल्या वर्षीची तीन नंबरची मानकरी असलेली ही जोडी या वर्षी देखील या विठ्ठल केसरी मैदानात दिसली. गेल्या वर्षी आपले विठ्ठल नाना होते, ह्या वर्षी छोट्या ड्रायव्हर गाडीवर आहेत. अं, पण असो, सेमीला चांगला स्पीड लागेल बकासूर आणि सर्जाला, त्यांना शुभेच्छा. आणि तेजा आणि दिवाण्याला गट क्रमांक चाळीससाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.